For mission life अंतर्गत आपण इको क्लब, प्रत्येक शाळांना इको क्लब स्थापना केलेली असेल, त्याचा जो मसुदा आहे, तो जो पी डी एफ आहे किंवा इमेज आहे, ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर चला तर आपण मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर येऊया. या ठिकाणी इको क्लब एवढं या ठिकाणी टाईप करा. या ठिकाणी Eco Club for Mission Life एवढं टाईप करतो किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. जी पहिली लिंक येते या ठिकाणी, ती पहिल्या लिंकला या ठिकाणी मी टच करतो. या ठिकाणी आलेलं बघा, इथं लिहिलेलं बघा, "Click here to go to Eco Club for Mission Life landing page." याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी लॉग इन शब्द आलेला बघा. लॉग इन शब्दाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी स्कूल लॉग इन आहे. प्रत्येकाला स्कूल लॉग इन करताना या ठिकाणी स्कूल लॉग इन करताना याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर स्कूल लॉग इन करताना या ठिकाणी युडायस कोड नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. युडायस कोड जर तुम्ही पहिल्यांदा ही प्रोसेस करत असाल तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी युडायस कोड नंबर टाकल्यानंतर आणि कंटिन्यू केल्यानंतर मुख्याध्यापकाच्या मोबाईलवर किंवा ईमेल I डीवर एक चार अंकी ओ टी पी जात असते. ती ओ टी पी त्या ठिकाणी भरावे लागते. ओ टी पी भरल्यानंतर परत आपल्याला त्या ठिकाणी पासवर्ड तयार करावा लागतो आणि तो पासवर्ड तयार केला की नंतर आपण लॉग इन पासवर्ड न होऊ शकतो. मी या ठिकाणी लॉग इन पासवर्ड केलेले आहे, मी पासवर्ड तयार केलेला आहे, म्हणून या ठिकाणी मी माझा युडायस कोड नंबर टाकतो. युडायस कोड नंबर टाकला की या ठिकाणी कंटिन्यू हा शब्द दिसतो तुम्हाला. या कंटिन्यू या ठिकाणी मी क्लिक करतो. तुम्ही पाहू शकता बघा, हा माझा युडायस, माझ्या शाळेचा युडायस नंबर आहे. Enter your password, me password बनवलेला आहे म्हणून या ठिकाणी पासवर्ड आलेला आहे. तुम्ही पा पहिल्यांदा जर प्रोसिजर करत असाल तर अगोदर तुमच्या हेडमास्टरला मोबाईल नंबरवर, युडायस प्लसवर जो मोबाईल नंबर दिलेला असतो हेडमास्टरचा, त्यांना त्या ठिकाणी ओ टी पी जात असते मोबाईलवर आणि ईमेल I डीवर. या ठिकाणी ती दाखवते बघा, या ठिकाणी दाखवत असते. तर ते या ठिकाणी माझी प्रोसिजर झालेली आहे. मी फक्त या ठिकाणी पासवर्ड तयार केलेला आहे. तुम्ही अगोदर पासवर्ड तयार करा, नंतर लॉग इन व्हा. आता या ठिकाणी मी माझा पासवर्ड तयार केलेला आहे. या ठिकाणी मी माझा पासवर्ड टाकतो आणि हा जो इंटर the code आहे, हे जसं तसं इंटर the code या ठिकाणी टाकतो आणि सबमिट होतो. ही सर्व प्रोसिजर मी या ठिकाणी करून घेतो. हे सबमिट ऑप्शन आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जो आपण मसुदा तयार केलेला आहे, आपण शाले आपण आपल्या शाळेमध्ये जो इको क्लब ची स्थापन केलेली आहे स्थापना केलेली आहे, तो त्या ठिकाणी पी डी एफ किंवा इमेजच्या स्वरूपात दोन एम बीच्या यामध्ये या ठिकाणी टाकायचं. याला चूज फाईल या ठिकाणी मी क्लिक करतो. फोटो ठेवलेले आहेत त्या ठिकाणी, ते फोटो घ्या. माझ्या शाळेचा याला या ठिकाणी मी याला क्लिक करतो. या ठिकाणी आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. लगेच या ठिकाणी याला सबमिट करा.
या ठिकाणी सबमिट ऑप्शन आहे. सबमिट ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. फाईल अपलोड सक्सेसफुल झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी हे आपल्या शाळेचं या ठिकाणी डॅशबोर्ड येतं. डॅशबोर्ड आल्यानंतर या ठिकाणी आपल्या सर्व शाळेची माहिती या ठिकाणी आलेली असतात. हे सात प्रकारचे जे थीम आहेत, ते सात प्रकारच्या थीमवर आपल्याला काम करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.